Rahul Gandhi हे हाथरसमध्ये पोहोचलेले आहेत, पीडित कुटुंबियांची भेट घेणार आहेत. तर हाथरसमध्ये मोठी दुर्घटना घडली होती आणि त्यानंतर आता Rahul Gandhi हे हाथरसमध्ये पोहोचलेत. हाथरसमधील पीडित कुटुंबियांची ते भेट घेत आहेत. हाथरसमध्ये 121 जणांचा चेंगराचेंगरीमुळे मृत्यू झाला होता आणि या सर्व कुटुंबियांची Rahul Gandhi भेट घेऊन विचारपूस करणार आहेत. तर हाथरसमध्ये Rahul Gandhi हे पोहोचलेत. एका सत्संगाच्या कार्यक्रमाच्या वेळेस दुर्घटना घडली होती आणि यामध्ये 121 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यानंतर Rahul Gandhi हे हाथरसमध्ये पोहोचलेत आणि यावेळेस ते पीडित कुटुंबियांची भेट घेणार आहेत. हाथरसमध्ये सत्संगाचा कार्यक्रम आयोजित केला होता, मात्र या सत्संगाच्या कार्यक्रमाला क्षमतेपेक्षा जास्त गर्दी झाली होती आणि यावेळेस चेंगराचेंगरी झाली आणि या चेंगराचेंगरीत जवळपास 121 जणांचा मृत्यू झाला, तर बरेच जण गंभीर जखमी सुद्धा झाले. त्यानंतर आता Rahul Gandhi हे हाथरसमध्ये पोहोचले असून हाथरसमध्ये पीडित कुटुंबियांची ते भेट घेणार आहेत, सोबतच त्यांचं सांत्वन करणार आहेत. तरी दृश्य आपण पाहतोय, Rahul Gandhi हे हाथरसमध्ये पोहोचले असून पीडित कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन करणार आहेत.